करून सगळ्यांच्या जोरदार टाळ्या वाजू द्यात, because या सगळ्यांनी मिळून इतकं सुंदर आणि गेल्या वेळेसपेक्षा एकदम भव्य दिव्य आणि मोठं आयोजन केलेलं आहे. म्हणून आज खरंच खूप छान वाटतं इथे कार्यक्रम सादर करत असताना. आणि अगदी काही क्षणात क्रांती नाना मळेगावकर यांचं आगमनसुद्धा होणार आहे व मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. जशी जशी गर्दी वाढत चालली आहे तशी माझी महिलांना विनंती असेल की महिलांनी पुढच्या बाजूला बसून घ्यायचं आणि मागचे जे पुरुष आहेत त्यांच्यासाठी सुद्धा बसण्याची व्यवस्था केलेली आहे, आपण सर्वांनी बसून घ्यायचं आहे.
हॅलो हॅलो, खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये महाराष्ट्राची बालगायिका गानकोकिळा सह्याद्री मळेगावकरांचं आगमन होते झालेलं आहे. सार्वजनिक जयंत्योत्सव समितीच्या वतीनं हार्दिक सहर्ष स्वागत. अगदी 10 मिनिटांमध्ये मुख्य कार्यक्रमाला आपण लगेच सुरुवात करत आहोत. सर्व महिला भगिनी एक विनंती आहे, संयोजन समितीच्या वतीनं जयंतीोत्सव समितीच्या वतीनं आपल्या सर्वांसाठी एक लकी ड्रॉ, ज्या ज्या महिला माता भगिनी इथं उपस्थित आहेत त्यांच्यासाठी एक लकी ड्रॉ आहे. संयोजन समितीचे सर्व व्यवस्थापक आपल्या जवळ येथील एक कुपन आहे, ते आपल्या हातामध्ये देतील. आपल्या त्या कुपनवरती आपलं नाव टाकून जो बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये ते नाव आणि आपला मोबाईल क्रमांक तिथं नोट डाऊन करायचा आहे आणि ते जे कुपन आहे ते बॉक्समध्ये टाकायचं आहे. त्यामधून 3 लकी विजेते आपण निवडणार आहोत. अशी लकी ड्रॉ देखील आपल्या सर्वांसाठी आयोजित केलेला आहे. पुन्हा एकदा आलेल्या सर्व महिला भगिनींचं, आलेल्या आमच्या पुरुष बांधवांचं महात्मा फुले जयंती उत्सव समिती मिरजगाव यांच्या वतीनं हार्दिक सहर्ष स्वागत.